तर मंडळी होड्या काढायला घेतले, डिझेल भरतो एक. वडील वाहन उचलायला आपण चाललो आता. तर मंडळी आता वाहन उचलायला घेतलाय, काकाचा आणि मामाचा पण वाहन उचलायला घेतलाय. आज तीन चार वाहन उचलले, समोरचा पुढचा पण वाहन उचलला आपला. आता वाहन उचलायला घेतो. सर्वजण आज वाहन उचलायला आले. दिशाचा पहिला जार आहे. मंडळी वाहन उचलून झाले, आता चालू पुढे. तर मंडळी वाहन उचलून झालेलं आहे ना, तीव्राजवळ आलोय. माहुरं बघा केवढं उडायला आले, लाईन लागले माहुराची. बघा असं जाला उंदीर खाते तर फाटं शिवायला लागतं, त्यामुळे तीव्रात जाला चेक करायचं सगळे महत्वाचं काम असते, नाहीतर माहुरं भेटत नाही. बघा जाला चेक करते की लाईन लागले माहुऱ्याचे. असं टाइम पण नाही झाला, तिथे जास्त उडते तर हळूहळू माहुरं उडायला आलं. बघा एक नंबर माहुरा आहे, सालपट पण भरपूर पडले. आणि ते टिवरात गेले जाला चेक करायला, कारण की उंदीर जाला फाडते, ते जाला चेक करायला लागते.
आता चाय प्यायला घेतला दूधवाली,
दूध पिते ना, चाय पिवायला गेले होते.
दूध आहे.
तर बघा मंडळी, शेवऱ्या पण मिळली चार होडीमध्ये उडल्या. आता जाला खाली करायला चाललोय. तर मंडळी आता जाला खाली करायला चाललोय. यश या पालावर थांबणार आहे, आपण त्या टर्निंगवर जाणार आहे. बघा मंडळी, पाण्यातून म्हावरं बघा जाला चेक करीत कसं चालले, दिसते का माहित नाही.
हे बघ
बघा पूर्ण वलन चेक करते.
मावरं बघ, त्यात करत चाललं बघ, उचल मावर
आपण आलोय टर्निंगवर. बघा मंडळी कसं म्हावरा चेक करते झालं.
काय काय
बघा मंडळी, पप्पा जाला खाली करीत चाललाय ना, आम्ही चाललोय वरती. आता प्लॅन चेंज झाला, पप्पा जाला खाली करणार आहे ना, आम्ही चाललो वरती. बघा मंडळी चाललो वरती. अर्धा पालाव पाणी सुकलेलं आहे. तर रमेश मामा पण उतरणार आहे थोड्या वेळाने. आपण चाललो वाणा खाली करायला. आज मावरा मस्त आहे. रमेश मामा काय मोठा आणि काय देवाला माहित आणखी ना.
चल मोठा आणील ना, तू घाबरते कशाला?
हो का, मामाचा वाणा पण उचललाय तिथे. त्यांचे पण माहुरा आहे. काय रे माहुरा आहे? बारीक सालपड आहे, म्हणजे बारीक मावरा भरपूर पडले या उन्हात, सालपड आले. तर मंडळी रमेश मामा उतरलेला आहे.
आज पक्का मावरा आहे, तेव्हा लवकर उठायला लागला मला.
बघा सगळं मावरच मारते, इथे पण सर्व मावरच आले. का वाल आलाय मावऱ्याचा, पण बारीक मावरा आज. चला आता जाला खाली करून आपण चाललोय पप्पाकडे. खालप्याजवळ आलोय ना. बघा पाणी थोडासा आहे, तर बोसको वरून ठेवतो ना. मावरं तर एक नंबर आहे, पूर्ण वाहन भरलाय, पण बारीक मावरा आहे. जे एक बोटी आपलं एक बोटी वाहन आहे, त्याच्यात छोटे मावरा तर बाहेर निघेल. ते आपण बोचकं भरले, दोन्ही बोचकं भरले. इथे पण एक बोचकं आहे आणि इथे पण आहे. ना तिकडचा भाग तर पूर्ण भरलाय याचा, इथे भरपूर मावरं गेले. हल्लो हल्लो ते आपल्या बोचक्याजवळच येणार आहे. बघा मंडळी मावरं बघा कसा मारते, एक नंबर मावरं मारते. पूर्ण मावरा आपल्या बोचक्याजवळच आले. आता वल मारा घेणार आहे. तर मंडळी त्या पालावर रमेश मामा आहे, इथून येतो यश, आणि आता पप्पा पण आलाय, तर वल मारा घेतो. तर बघू आता काय मिळते. पहिल्या स्टार्टिंगला छोटं मावर आहे, नंतर मोठं मावर आहे, कारण की पाणी जास्त आहे. बघा हे बाबा कोणी घे घे घे, मस्त मावर आले मंडळी. एवढ्या पाण्यात एवढं मावर आले तर मग वर उचलणार पण नाही. घे घे ते बस आणि बस मोठा आहे ते. मंडळी पहिला वल की मावर राहिले तर परत दुसऱ्या बोसक्यावर जाऊ.
लांब लांब.
मेन बोसक तिथे. मंडळी परत एकदा वॉल मारायला घेतले. आपले मेन बोसक आहे, दुसऱ्या बोसक्यावर वॉल मारायला घेतलाय. ते मावर जास्त यायला पाहिजे, ते पण पाणी जास्त आहे अजून, मावर जास्त आहे तर लवकर वॉल मारायला घेतलाय. चालेल बाबा, काहीतरी राहिलं मोठं आहे वाटतं. मस्त मावर राहिलेला बघ. एक दोन. मंडळी एक छोटा पिलसा आलाय, चालेल आपला अरे वा नाही रे, आज सालपट जास्त पडले तरी मावऱ्याची साईज तेवढी मोठी होत नाही, एवढीच असते. ही शेवरीची दुसरी जात आहे. पिलसा मस्त आहे की सगळा. तर मंडळी परत दुसऱ्या बोसक्यावर आलो, इथे वॉल मारायला घेतलाय. मस्त आहे की मावरं येणार आहे आता, कारण की मावरं सर्व आपल्या बोसक्याजवळ उतरत चालले.
बाबा बाबा गेलं. म्हणजे बारीक मावरं पक्का पडेल वाटलं ते पण बाहेर निघत चालले. चांगलं आहे उलट. बघा मोठाच मावर आले, ते भरपूर मावरं होतं. अख्खा वाना भरलेला बारीक मावराने. आपला वाना एक मोठे आहे तर बारीक मावरं निघून जाते. एक दोन परत त्या बुसवर जायला लागेल मावरं. बाप रे बाप, काय बोलायचं वल्ला. एक नंबर वॉल मंडळी. वॉल उचलणार पण नाही मंडळी, एवढा मोठा वॉल आलाय. मागे हा अर्धा अर्धा घेतो नाही तर थोडं ते जाऊ, थोडं रिंग मध्ये टाक बस, पुढे घे थोडा. मंडळी वॉल उचलणार नाही एवढा मोठा वॉल आहे, पण अर्धा करू. छोटी वाव पण होती. एक दोन ते बघ मग पाणी कमी जाईल. यश पटकन ये ना, वॉल मारायला या, मागची बघूया ते. छोटी वाव पण आली, लागेल नाही. तर मंडळी यश पण आलाय वॉल मारायला, परत वॉल मारून घेऊ. हे पाणी सुकायला आलाय बरोबर पक्का. आवाज आबा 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 खतरनाक वॉल आलाय मंडळी. हे बाबा उचलाले, उचलणार नाही.
हान हान हान. बघा मंडळी, जेमते मोबाईल उचललाय. टेंबला हा एवढा मोठा बॉल होता, समजू शकता. अख्खा डोंगर झालाय.
मी ह्याला बोलतात कचरा मावरेचा.
पाचशे पाचशे पाचशे
आमचा रेला पेलाचा माणूस
एकच टप दिला वलाचा.
राहिलं सोडतात ते. काय मागे रेले
चार जात्या दाखवतो मंडळी. आपला पिलसा, ही मांगेली, ही आपली शेवरी, ही आपली शेवरी नाही सालपट.
बघा चपटास
चपटा असते ना शेवरी बघा. बघायला गेलो पिलसा ना तसं दिसायला पण तसंच आहे.
ते पण देखले वेगळं
मांगेली आहे, ही साईज जाडे होती, नरम लागते खायला आणि पिलसा कडक.
टेस्टी. बल जमा करून ठेवला या ठिकाणी. काय टपात करूया. आयडिया बघा, आयडिया काय केला टप भरून टाकला.
वांदा झाली.
मावर पडले तुका आता या
तिकट बोललो आज जरा पुशे जरा फोडलं. तर मंडळी मस्त की मोठी वाव आहे, मीडियम वाव आहे, फुल जोश मध्ये आहे. परत झटका मारा रेडीच आहे.
हे जिताडी
जसं की जिताडी पण भेटली आहेस.
जिताडी
जिताडी.
गिरे काय
अरे बघा घाई उडले सर्वजण. आलं काय मधून पप्पा येतोय, त्याच्या पुढे रमेश मामा आहे. सूर्य एवढा वरती असून बघा कासट ढले पूर्ण. आवरं भरपूर आहे. मारवता होते. पाणी पण नाही मारू दाखवायला. बेस्ट.
काय बोलतो त्याला?
चरबा दिसतच नाही, चिखलाची भरलाय तो. म्हणजे चरबा आणि टोणी. चला आता मंडळी बॅटरी आणले. तर मंडळी फायनली वाना पण पेलून झाला. बघा, एकच कातील काठी उडले. इथे दोन टप भरलेत. थोडं मावरं होडीमध्ये धुवून टाकले. तिथून रमेश मामा येतोय, एक होडी तिथे, तिथून पप्पा उतरलेला. त्यांनी मावरं धवाला घेतल्या, अर्ध मावरं धुवून पण टाकलं. लास्टचे दोन टप उरलेत.
रमेश मामा आला आपला बघा.
त्या होडीत पण मावरा आहे.
आलू हालू रमेश मामा येतोय.
काही उडले.
मंडळी माहुरा आज हाय तर उद्या नाही, त्यामुळे परत आपण वानेवर येवाचा आणि काम करायचं. उपरवाला जबी देता देता छप्पर फाडके. रमेश मामा काय आणलंय तुम्ही मोठा मावरा?
पकड पकड पकड. टाकलं असं नाही.
तर त्या होडीत टाकायचा आहे रमेश मामाची होडीत. तर मंडळी रमेश मामा आलाय, तो टप बघा, सगळं मावरा आणले मिक्स मावरा.
काय काय झाले टाक. झाल्यावर मध्ये टाक.
हो चांद हे काय आणलेलं, काय बोलतो आम्ही? नाही नारबा जेटी एकच आणलाय.
ना जेटी जेटी.
दोन तीन असेल.
दोन तीन असेल. चला दहा बारा जायला जेटी.
हा चल. हा
धावतो. ब्रेक लास्ट धवाचा आहे.
लास्ट पण तर मंडळी बघा मस्त की म्हारो पडले. तिळसं चिंबोरी वावा एक जिताडी की वडी भरली मावराचे.
काय बोलला बाबा?
ते दुसरी रमेश मामा निवडायला घेतले. हे हाताने पकडले मोहरा जास्त ह्याच्यात. तर मोठं बारकं वेगवेगळं काढायला घेतले. इथून चाललो आपण स्टेशनला. तर मंडळी आता वाणा पेलून झालेला आहे, आता चाललो स्टेशनला. आज मस्त मारो पडला आणि छोटं मारो भरपूर पडलेला, पण आपला वाणा कलर आहे त्यामुळे ते छोटं मारो बाहेर निघालं, चांगलं झालं. आणि आता चाललो बर्फ मारायला लागेल मोहऱ्याला पण. आता घाई उडले कारण की माहोरं निवडायचं काम पण चालू आहे. आता चाललो स्टेशनला. तर मंडळी आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि मिळूया अशा छान व्हिडिओमध्ये.